इथे पाहू शकता मुली भा-, मुलगी भाकरी करते. मला सर्दी झाली त्यामुळे आवाज थोडा बदलत असेल. इकडं तिकडं काय पळती ग? पीठ संपलंय सांगते. इथे पहा, आणि त्याला खाली घे, त्यांना भूक लागली या. हे पाहू शकता तिच्या भाकरी कशा झाल्यात आणि सोबतच चपात्या पण तिने केल्यात. बघा तिच्या ह्या चपात्या, ह्या चपात्या तिने बनवल्यात. फुगल्या नाही वाटतं दीदी चपात्या अजिबात. हा चपात्या फुगल्या नाही का?
काय
हे पहा कशा चपात्या करते ती. चपात्या जमत नाही तिला अजून. भाकरी पण नाही. भाकरी बघा थापती का बडवती तेच कळना. थोडं जोर जोरात मारते त्या भाकरीला. अगं हळू, अगं हे सगळं चूच कटलंय, थोडं असं चिटकव. आधी चिटकून घ्यायचं आणि मग थापायचं.
चिटकवलं नाही तर फाटते.
आणि मधीच नाही थापायचं, कडाने थापायचं आणि थापता थापता चिटकत चिटकत फिरवायचं. मधी थापती तू बदा बदा त्याला, जसं काय त्यावर राग काढतीये. हे पाहू शकता झालं तिचं आता भाकरी वगैरे. आता मला भाजी बनवायची. आणि हे आमचं पिटू, याला लय भूक लागली. हा सारखा या भुकल्या जवळ येतोय कारण त्याचे इथं पंजे शिजलेत त्यामुळे. पिटू ए ए ए पाहू शकता कशी भाकरीला पाणी वगैरे लावायला शिकते या. आणि आता येतं तिला तसं थोडं थोडं करता, म्हणजे अजून एवढं जमत नाही. तिच्या हातच्या चपात्या खायच्या म्हणलं की सगळे तोंड वाकडी करतात. पण मी म्हणते तुम्ही जर नाही खाल्ल्या तर तिला जमणार कसं? तिला शिकण्यासाठी थोडंसं येडंवाकडं कधीतरी खायला पाहिजे की नाही घरातल्यांनी? तुम्ही सांगा कमेंट करून. सगळ्यात जास्त तिच्या पप्पांना त्रास होतो, म्हणे मी दिवसभर दमून येतो, एक टाइमच जेवतो घरी, तुम्ही कसलं जेवण करता, खरखर चालू असती त्यांची. ते पाहू शकता. हे पहा इथं पिटू खातोय आणि ह्याला किट्या मारतो, त्यामुळे ह्याला वेगळं देतो आम्ही. आणि हा एवढा जाड आहे तरी पण भीतो लय त्याला. काय रे पिटू, आणि ह्या दोघांना इकडं दिलंय खायला. इथे पाहू शकता, इथं बाहेर दिले. आणि तो मारतो त्यामुळेच आम्ही किटाला बांधून ठेवतो, कारण आम्ही जर इकडे तिकडे गेलो तर त्याला असा मारतो. एकदा त्याला मारून त्यांना गॅलरीतनं खाली फेकलं होतं, त्याला पर आम्हाला खाली जाऊन पत्र्यावरून आणावं लागलं. त्याच्यामुळं त्याला आता बांधून ठेवतो आम्ही ह्याला किटाला, कारण हे तिन्ही बोकेच आहेत, त्यामुळे ते पटवून घेत नाहीत एकामेकीला. किटू, ए किटू, य किटू, हे पहा खाण्यात गुतलेत, भूक लागली त्यांना. इथे पाहू शकता मस्त असं हिरव्या मिरच्या चिरून घेतलेत आणि दोन तीन लसणाच्या कांड्या टेचून घेतलेत. खूप सारा लसूण टाकलाय भाजीला, कधीतरी टाकल्यानंतर खूप छान लागतो. आणि थोडं मीठ टाकलंय मी. मस्त असं हे परतून घेतले आपण. आणि आता मी याच्यात मेथीची भाजी करून घेणार आहे. आणि ह्या दोन गड्ड्या आहेत मेथीच्या, कारण शिजून हे खूप कमी होते, त्यामुळे मी हे सगळे करून घेणार आहे दोन्हीच्या दोन्ही गड्ड्या. पाहू शकता. आणि मोठी कढाई घेतली मी, कारण की भाजी जास्त आहे, पण ती शिजून काय कमी होते, पण थोडं टाकल्यानंतर मग जादा दिसते ना. पाहू शकता. आता ह्याला आपण पलटी करून घेऊया. इथे पाहू शकता छान अशी आता मी ही भाजी हलवून घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार ह्याच्यात. हे पहा. आणि आता मी दुसरी कुठलीही भाजी करणार नाहीये, कारण की इथे पाहू शकता ह्याच्यामध्ये वांग्याचं थोडंसं भरीत आहे शिल्लक, म्हणजे सुक्कं वांग, त्यामुळे आता फक्त मेथीचीच भाजी करणार आहे मी. थोडंसं पाणी सुटतंय आता, हे असंच त्याच्यात आटवून घ्यायचं आपल्याला. पाहू शकता मी हा ब्लाऊज शिवलाय आजच्याला, पैठणीवरचा, ह्या साडीवरचा. ह्या साडीमध्ये पदर ग्रीन आहे, तर मी ह्याला ग्रीन ग्रीन ब्लाऊज शिवलाय. आणि ह्याचं फक्त हे असं कापड होतं, तर लय पातळ होतं, तर त्याला मी असा एक ब्लाऊज पीस आणला होता. आणि हे जे कापड आहे हे मी अस्तर लावले ह्याला, हे पीसाला, ह्याला मॅचिंग करण्यासाठी. आणि ह्याची फक्त किनार वगैरे ह्याला जोडून घेतली इथे पाहू शकता. आणि हे डिझाईन केलं मी ह्याला, तुम्ही पाहता कसं बनवलं आहे ते मी. आता हे जे ब्लाऊजचं, हे जे हे मेन कापड आहे ब्लाऊजचं पीस, म्हणजे ह्या साडीतला हा पीस होता, हा पुढचा, पण मी तो पीस ह्याला अस्तरला लावलाय ह्या कापडाला. आणि हे कापड मी विकत आणलं होतं, काहीतरी दोनशे रुपयाचं का काहीतरी आहे हे कापड, का दो एकशे ऐंशीचं का काहीतरी आहे. तर ह्याला मी हेच कापडाचं अस्तर लावलं, म्हणजे जे कापड आपल्याला ब्लाऊजसाठी आलं होतं ते मी ह्याला अस्तरला लावलं आणि ह्याला हा ब्लाऊज असं शिवलाय, कारण म्हणजे असं छान वाटतंय ह्याच्यावरती मॅचिंग, आणि एकदम असं साधं वाटत होतं. पाहू शकता आता हे कसं मॅचिंग होतं ह्याच्यावरती, पाहू शकता. हे पदराला मॅचिंग आहे, साडी पूर्ण लाल आहे त्यामुळे.
आणि आता ह्याची थोडीशी फिटिंग करायची राहिलेली आहे आणि हुक वगैरे लावायचे राहिलेत. आपले हे काजांचं वगैरे झालेले आहे. इथं पाहू शकता सगळा कचरा करून ठेवलाय मी आता मशनीवरती. इथे पाहू शकता ही वॉशिंग मशीन आहे आणि वॉशिंग मशीनवरती आमच्या ह्या कॅट बसत असतात. इथे बघा कशा मस्त अशा बसलेत, गादी वगैरे टाकलेली असती आणि मस्त इथं मुरून बसतात. आणि इथं पडदा लावलेला आहे टॉयलेट बाथरूमच्या इथं वरती असा, त्यामुळे हा पडदा खालपुतूर आहे टॉयलेट बाथरूम पाशी. इथं येऊन आरामात बसतात. हे पाहू शकता. पिटू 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 किती ए किती वाघ्या काय रे झोप येते, गार लागतं. हे बघा कसे बसले तिथं मशनीवरती. हा गो केस कसले उभे राहतात रे.
नमस्कार, Suman blogging चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जी आपली नागपंचमी काय ते कोणती संक्रांतीची खरेदी, सॉरी, त्याच्यासाठी मी इथं साठ रुपयाची पावशेर फुलं आणलेली आहेत दोन कलर मध्ये, पाहू शकता. आणि हे थोडंसं वंशाचं सामान आणले आपल्याला वाटण्यासाठी आणि भाजीसाठी पावशेर, सगळ्या मिक्स भाज्या आहेत ह्याच्यामध्ये, हे पाहू शकता. सगळं मिक्स घेतलंय कारण चाळीस रुपये पावशेर होतं हे सगळं मिक्स, त्यामुळं. आणि काटवांगी घेतली, काटवांगी स्वस्ती होती, दहा वीस रुपयाची अर्धा किलो घेतली आपण. आणि हे खण घेतले पन्नास रुपयाचे, पन्नास रुपयाचे पाच खण आहेत असे पाहू शकता. आणि ह्याच्यावरती एक पंती भेटती, सर्वांना माहीतच असेल, ही पण घेतली आपण. आणि एक किलो द्राक्ष घेतले शंभर रुपयाचे, शंभर रुपये किलो आहेत द्राक्ष आता सध्या, मस्त लागतं ते, गोड आहेत एकदम खायला. आणि तिळगुळाचं पाकिट घेतलं आपण पन्नास रुपयाचं, पावशेर असेल किंवा दोनशे ग्रॅम असेल. आणि हे आमच्या दीदीसाठी दोन मेहंदीचे कोन घेतले, हे पाहू शकता. आणि अजून काय काय घेतलंय, आणि वाटाणा घेतलाय, एक चार किलो वाटाणा घेतलाय, पन्नास रुपये किलो होता. तर म्हटलं आता घरातला आपला गावाकडचा वाटाणा संपलेला आहे, तर मग आता हा वाटाणा आपण सोलून फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे कसं अजून एक दोन महिने जाईल, नंतर आपल्याला काय बनवायचं झालं की. हा आपण चार किलो घेतलाय, म्हणजे किती रुपयाचा झाला हा चार किलो, पन्नास रुपयाने दोनशे रुपयाचा झाला चार किलो वाटाणा. आणि अजून खाली पण आपण घेतलोय थोडं थोडं सामान, ते मी तुम्हाला दाखवते. हा ऊस घेतलाय दहा रुपयाला. आपल्या शेतात भरपूर ऊस आहे तरी पण आपल्याला विकत घ्यायचा आहे व वाचण्यासाठी. हा दहा रुपयाचा ऊस. आणि ह्या असल्या कांड्या, ह्या गव्हाच्या ज्या कांड्या आहेत ही दहा रुपयाला दहा कांड्या, म्हणजे एक रुपयाला एक कांडी. आपण ह्या पण दहा रुपयाच्या घेतलेल्या आहेत व वाचण्यासाठी, तर पाहू शकता तुम्ही. आणि अजून काय, इथं मिरच्या घेतलेल्या आहेत पावशेर, हिरवी मिरची वीस रुपयाची पावशेर मिरची आहे. अजून काय काय तुम्हाला दाखवते मी. आणि हे आता जाऊन आणलंय आम्ही संध्याकाळचं खाली. आणि हे मेथीच्या गड्ड्या घेतल्या. मेथीची गड्डी तशी आता स्वस्ती झाली, दहा रुपयाला मेथीची गड्डी, छान फ्रेश आहे, पाहू शकता. दोन गड्ड्या घेतल्यात आपण मेथीच्या, हे पहा किती छान आहेत. आणि हा सगळा वाटाणाच आहे, ह्याच्यामध्ये सगळा वाटाणाच आहे, पाहू शकता. हा सगळा वाटाणा आहे चार किलो. आता हा वाटाणा आपल्याला सोलून ठेवायचा आहे सगळा. आपण एवढा भाजीपाला आणलाय आणि आता बघू बाकीचं काय लागलं तर नंतर बघू. आता सध्या आपलं भोगीचं आणि बाकीचं तर आपल्या घरी आहे. शेंगदाणे आहेत, घेवडे आहेत, हरभरे आहेत, बटाटे आहेत, टमाटी आहेत, जे काय आपल्या घरात आहे ते नाही आणलं आम्ही. बोरं आहेत, मग ते काय घेऊन नाही आलं, तर जे लागतंय तेवढंच, म्हणजे आता जे नाहीये तेवढंच घेऊन आलोय. आता बाकीचं बघू नंतर ना आणूया.